तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi. वेचून काढ्या छोटूस घरट बांधणारे TU ani Mi. भातुकलीचा डाव मांडून खेळणारे TU ani Mi. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi.
आधी किती दिवसांनी आपल्याला वीकेंड शांत मिळालाय ना रे.
खरं आहे अगं, लग्नानंतर इतकी धावपळ झाली ना आपली की निवांत असं असं आपण बसलोच नाही ग.
तू राहूच दे, गणपतीत तुला रेस्ट मिळालाय, अख्खं किचन मी एकटीने सांभाळलं होतं.
चल ठीक आहे, मान्य केलं. मग मी काय म्हणतो, आपण आज कुठेतरी फिरायला जाऊया.
आज नको ना यार.
जाऊया ना, मस्त वीकेंड एन्जॉय करूया ना यार. ऐक ना, मला रोहित्याने ना एक रिसॉर्ट दाखवलाय, तुला दाखवतोय, बघ कसं वाटतंय, मग आपण ठरवूया. काय बोलते?
कमाल आहे रे.
कमाल आहे ना? मग जायचं?
जायचं.
ये दिल चाहता है.
आधी रिसॉर्टला चाललोय, गोव्याला नाही.
आपण चाललोय ना, हे इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. So let's go. तू, मी आणि रिसॉर्ट, आपल्या दोघांमध्ये कोणीच नाही. दिल चाहता है. मग सायली किर्लोस्कर,
येस मिस्टर आदित्य किर्लोस्कर.
निघायचं?
क्षणाचाही विलंब न करता लगेच.
कोण?
आदित्य किर्लोस्कर.
अरे तुमचं पण नाव आदित्य किर्लोस्कर? मी पण आदित्य किर्लोस्कर. हाय.
दृष्टिद्युम्न.
कोणतं चूर्ण?
दृष्टिद्युम्न.
दृश्य
दृष्टद्युम्न रे.
हा तेच काय ते.
नाव.
मग माझं नाव आदित्य आहे.
माझं नाव
आदित्य आहे ना?
ते तर तुमचं नाव.
मग तुमचं नाव काय?
दृष्टिद्युम्न प्रद्युम्न द्युम्ने.
ते आधी च्विंगम थुका, कळत नाहीये नीट.
छे छे, अपौष्टिक मुखवासाचा आस्वाद नाही हो घेत मी.
कसला वास घेत नाही तुम्ही?
मुखवास.
बर, कोण तुम्ही ते काय दृष्ट काय?
दृष्टद्युम्न.
हा कळलं मला ते. कोण आहात तुम्ही? कोणाकडे आलात? कशासाठी आलाय?
आदित्य किर्लोस्कर.
हा तो मीच आहे. सायली, तू काय ऑर्डर केलंस का?
नाही रे, तू काय मागवलेस का?
मी पण नाही, मी काहीच ऑर्डर केलं नाही. मग तुम्ही काय घेऊन आलाय?
नितळ मन.
हा कोणता ब्रँड आहे?
शरीराचा. अहो, मी तुमच्यासाठी नितळ मन घेऊन आलोय.
का?
कारण मला सरिता काकूंनी सांगितलं.
कोण सरिता काकू?
प्रमिला काकूंची बहीण.
आता प्रमिला काकू कोण?
सरिता काकूंची बहीण.
पण कोण सरिता काकू?
प्रमिला काकूंची बहीण.
प्रमिला काकू कोण?
सरिता काकूंची बहीण.
या दोघी आहेत कोण?
एकमेकींच्या बहिणी.
अरे
अहो मुद्द्यावर या ना.
तुम्ही कशासाठी आलाय ते सांगा.
मला
एक मिनिट. हाय बोल.
हॅलो आदी, ऐक ना, एक दुमदुम नावाचा मुलगा येईल.
कोण?
अरे दुमदुम असं काहीतरी नाव आहे त्याचं.
अच्छा हा
दृष्टद्युम्न.
हा त्याचं काय?
अरे तू ओळखलं नाहीस का त्याला? तुझ्या आत्याच्या मामीच्या मावशीच्या चौथ्या बहिणीचा तिसरा मुलगा आहे हा.
अच्छा हा आई खूप जवळची आणि किती छोटी ओळख आहे ना.
अरे भेटलायस तू त्याला? दुसरीत असताना आपल्याकडे आला होता हा.
आई ते मला कालचं आठवत नाही, दुसरीतलं कसं आठवेल?
बरं ऐक आधी, तो 2 दिवस कामासाठी मुंबईत आलाय. तो 2 दिवस तुमच्याकडेच राहणार आहे.
काय?
त्याचा नीट पाहुणचार कर. तुझा मोठा भाऊ आहे तो. त्याला काय हवं नको ते बघ.
आई ऐक ना, खरं तर आम्ही म्हणजे
अरे मी शब्द दिलाय सरिताला.
कोण सरिता?
प्रमिला काकूंची बहीण.
आई प्रमिला काकू कोण?
सरिताची बहीण.
आई अगं आज खरं तर आम्ही
Hello hello hello, ऐकायला येत नाहीये आधी.
hello hello हॅलो आई
काय
लागेल.
म्हणजे हा इथे?
सायली, सायली.
वहिनी चिडल्यात का?
अजिबात नाही, आनंदित झाल्यात.
हा असा?
त्या अजून चिडल्या ना की डोकं सुद्धा आपटतात. बघायचंय?
नाही नाही, नको नको.
या.
गजराज बाप्पा, साक्षात विठ्ठल, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, बोला पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
माऊली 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 माऊली. झालं.
बस मग.
बसू?
बस.
तुमची काही हरकत नसेल तर मी मांडी घालून बसू?
अरे कसाही बस, घर तुझंच आहे. शेवटी सरिता काकून नंबर दिला ना तुला.
प्रमिला काकूंची बहीण.
कळलंय मला. बस.
वा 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 वा, अतिशय सुंदर सुशोभीकरण केले. छान आहे तुमचा दिवाणखाना.
काय?
दिवाणखाना प्रशस्त आहे अगदी घर.
अच्छा,
आवडलं.
Thank you.
अद्भुत.
काय?
घड्याळ.
Thanks.
हे सगळं तुम्ही केलंय?
माझ्या इंटिरियरवाल्याने केलंय.
म्हणजे?
माझा एक असा मित्र आहे जो ही सुशोभीकरण अद्भुत अशी कामं करतो.
अरे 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 अरे,
काय झालं?
उगाच स्तुती केली तुमची.
ऐका ना, आयडिया माझी होती.
कल्पना जरी तुमची असली तरी काम दुसऱ्यांनी केलंय ना.
हे घ्या पाणी.
हे काय एवढं शीत?
काय?
थंड?
मग तुला साधं पाणी हवंय का?
छे छे, असं पाणी पित नाही मी.
अच्छा, म्हणजे तू असं पाणी पित नाही म्हणजे मला वाटलंच होतं हा सकाळपासून नशेत आहे.
शी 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 शी. अहो, मद्यपान तर मी अजिबात करत नाही. मला गरम पाणी हवंय.
आंघोळीला.
प्यायला. हे बघा, पाण्याला 20 मिनिट उकळी द्या, मग त्यात एक तुळशीचं पान, मग झालं शुद्ध गंगाजल.
काय?
सायली जरा
तू जा.
समजा मला तुळशीचं पान नाही सापडलं आणि मी गांजाचं पान टाकलं तर चालेल तुला?
ते काय असतं?
कळेल लवकरच.
चिडलेत का हे?
नाही, आनंदित झालेत.
मग तेही डोकं आपटतात.
एकदा चालून जाऊन तिला धुळीस मिळवणार आहे. पण ह्या समयाला क्वचित फक्त खालसा साहेबच दिल्लीवर चालून.
दृश्य दृश्य
दृष्टद्युम्न.
काय मागू? पनीर कोफ्ता, व्हेज हंडी?
म्हणजे?
अरे म्हणजे जेवायला काय मागू? राईस हवंय, काय हवंय?
अहो नाही, आज माझा उपवास आहे.
कसला?
बलभीम मारुतीचा शनिवार.
अच्छा, मग उपवासाचं काही ऑर्डर करू का तुला?
अहो नाही नाही, बाहेरून कशाला मागवता, घरीच बनवा.
हे बघ, सॅटर्डेला आम्ही बाहेरून ऑर्डर करतो म्हणून तुला विचारलं.
पण माझा शनिवार आहे ना, आणि माझा कडक उपवास असतो बलभीम मारुतीचा शनिवारचा. तुम्ही घरीच बनवा. साबुदाणा खिचडी, साबुदाण्याचे वडे, बटाट्याचे वेफर्स, भगर आणि फळे, एवढंच.
हे एवढंच आहे?
हो,
आणि हा कडक उपवास आहे आणि हे सगळं तुला
घरी बनवलेलं हवंय. आनंदित झाले वाटतं. हे पण आनंदित झाले वाटतं. वाचूया. तर मग या भविष्याच्या सांगतेपासून कंपनी साहेबास तो फायदा काय? हो, कंपनी साहेबास फायदा काय? वहिनी, वहिनी,
हा.
वहिनी, माझी ध्यानाला बसायची वेळ झालीये.
मग?
तुमच्या या टीव्हीच्या आवाजामुळे माझं मन अस्थिर होतंय. ध्यान करताना मन लागत नाहीये.
हा, सॉरी, मी आवाज कमी करते.
आवाज कमी करून काहीही उपयोग नाही,
मग?
बंद करावा लागेल.
का, मी आवाज कमी करते ना, माझी सिरियल चालू आहे.
तुम्ही कराल कमी आवाज, पण माझं लक्ष टीव्हीच्या आवाजाकडे जाणार ना.
मग?
थोडा वेळ
ठीक आहे.
काढा.
What?
अहो वहिनी, एवढे सोन्यासारखे कान तुमचे.
You mean सोन्यासारखे कानातले?
कानच, आणि हे घालून तुम्ही त्या कानांची वाट लावताय.
आता काय?
हे घातक आहे आपल्या कानांसाठी.
नाही, हे ओरिजिनल आहे ते.
नाही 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 वहिनी, हे ओरिजिनल वगैरे असं काही नसतं. फुटायचं झालं की फुटतं. आता कान नसलेल्या वहिनी कसं बघवेल मला वहिनी? वहिनी सतत आनंदी असतात वाटतं.
दृश्य दृश्य
दृष्टद्युम्न
जे काय ते. ऐक, तू इथे बाहेर झोप, आम्ही आत झोपतोय.
हा.
पाण्याची बॉटल वगैरे सगळं ठेवलंय, तुला काय लागलं तर कॉल करशील.
अहो तुम्ही मला सोडून झोपणार?
तुला सोडून झोपणार म्हणजे?
म्हणजे तुम्ही आत आणि मी बाहेर झोपणार?
हो का?
अहो मला एकटं झोपायची सवय नाहीये हो.
म्हणजे
म्हणजे मला एकटं झोपायची सवय नाहीये.
एकटं झोपायची सवय नाही म्हणजे काय?
म्हणजे एकटं झोपायची सवय नाहीये मला.
नाही, ते कळलंय मला, मी काय करू हे सांग.
अहो एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलोय मी, तर आम्ही सगळे एकत्रच झोपतो. आई, बाबा, दादा, दादाची बायको, दादाची मुलं, काका, काकू, काक.
कळलं. पुढे?
तर आणि एवढ्या वर्षांनी आपण दोघे भाऊ सरिता काकूंमुळे एकत्र भेटलोय. झोपूया की एकत्र, बरं वाटेल का? तुम्ही आत, मी बाहेर. शोभेल का तुम्हाला?
सायली,
झोपला का दृष्टद्युम्न?
नाही अजून.
आज हा इथेच झोपणार आहे.
इथे.
आनंदी झाले वाटतं. नमस्कार, मी दृष्टिद्युम्न प्रद्युम्न द्युम्ने. तुम्ही माझ्यावर, आपल्या या एपिसोडवर, चॅनलवर जे प्रेम केलं त्यामुळे मी भारावून गेलोय. धन्यवाद.
त्यामुळे चॅनलला लाईक करा, कमेंट करा,
सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
मी या एपिसोडला आलो आणि या एपिसोडला उभारी मिळाली. माझं जे कॅरेक्टर आहे ते कसं फुलून आलं. या एपिसोडला, चॅनलला मी सुशोभित केलं आणि हे चॅनल मला आवडतंय. हे सगळे आनंदित झालेत, डोकं आपटतायत.
<laughs>
मी काय म्हणतो?